मतदारसंघातील रुकडी गावात पक्ष, गट, तट बाजूला ठेवत विकास कामांचा डोंगर उभा केलाय, असे उद्गार आमदार राजूबाबा आवळे यांनी काढले. रुकडी इथल्या विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं आमदार राजूबाबा आवळे यांच्या फंडातून गावातील विविध विकास कामांसाठी 3 कोटी 25 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. या निधीतून होणाऱ्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. मतदारसंघात काम करत असताना पक्ष, गट, तट न बघता कोट्यावधीचा निधी खर्च केला. लोकहिताची कामं करताना येईल त्याला निधी दिला. आमचं दैवत स्वर्गीय बाळासाहेब माने यांच्या विचाराचा, कार्याचा वसा मी पुढं नेत आहे. गेल्या 5 वर्षात मतदारसंघाचा विकास हाच ध्यास ठेवून काम केलंय. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येण्यासाठी आपल्या पाठीशी जनतेनं राहावं, असं आवाहन आमदार राजूबाबा आवळे यांनी केलं. मतदारसंघातील विकास कामं पाहता आमदार राजूबाबा आवळे हेच पुन्हा आमदार होणार यात तिळमात्र शंका नाही, असं हातकणंगलेचे काँग्रेसचे अध्यक्ष भगवानराव जाधव यांनी सांगितलं. यावेळी पोलीस, आर्मी आणि प्रशासकीय पदावर निवड झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदिनी जाधव, संतोष किणिंगे, संतोष मोरे, बदामराव जाधव, मधुकर मोरे, नंदू लोखंडे, राजू लोखंडे, अकबर मुजावर, समीर शेख, सुभाष गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.